नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण MPSC Pre आणि मेन्समध्ये विचारलेल्या पॉलिटीच्या प्रश्नाचं विश्लेषण पाहतोय. अगदी 2011पासून 2025पर्यंतच्या 2700+ प्रश्नांचं परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण असणारी यूट्यूबवरची मराठी माध्यमातली ही पहिली लेक्चर सिरीज आहे. तुम्ही चेक करा, तुम्हाला एवढं चांगलं विश्लेषण मिळणार नाही आणि ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याच्यामुळे जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय सध्या VJS eStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म 5 सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत आम्ही. इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, याच्यानंतर आपले यूट्यूबचं चॅनल आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. इंस्टाग्राम तुम्ही वापरत असाल तर इंस्टाग्रामवरती सुद्धा आपले पेज आहे, हँडल आहे, तिथंसुद्धा बऱ्याचशा अपडेट्स असतात, तिथंसुद्धा जॉईन व्हा. ही एक सिरीज आहे आणि आजचं जे आपलं लेक्चर असेल तर ते सगळ्यात महत्त्वाचं अधिकारांची विभागणी, केंद्र, राज्य आणि समवर्ती सूचीमध्ये जी अधिकारांची विभागणी झालेली आहे तर त्या विभागणीवरती आधारित जे काही प्रश्न आले होते, म्हणजे साधे सोपे सरळ प्रश्न आहेत. जर का तुम्हाला सूच्या माहीत असतील तर हे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. त्याच्यामुळं हे अगदी सोपा असणारा टॉपिक आहे, अधिकार विभागणी सूची. याच्याशी संबंधित कलम जे आहे तर कलम 246 आणि हे कलम केंद्र राज्य जे कायदेशीर संबंध आहेत तर त्याच्यातलं असणारं हे कलम 246 आहे. आता कलम 246 किती महत्त्वाचं आहे किंवा ते काय सांगते ते मी तुम्हाला एका शब्दात सांगतो. संसद आणि राज्य विधिमंडळाने केलेल्या कायद्यांचे विषय जे आहेत तर ते कलम 246 अंतर्गत येतात, म्हणजेच केंद्र राज्यात झालेली अधिकारांची विभागणी. हे झालं कलमाच्या बाबतीत. तर याच्याशी संबंधित असणारे एक परिशिष्ट आहे. भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण 12 परिशिष्ट आहेत. त्याच्यातलं परिशिष्ट क्रमांक 7 किंवा शेड्यूल नंबर 7 किंवा अनुसूची नंबर 7 काय म्हणते, केंद्र आणि राज्यामध्ये अधिकारांचं वाटप. त्याच्यामध्ये पहिली सूची आहे केंद्र सूची, त्याच्यानंतर आहे राज्यसूची आणि तिसरी सूची जी आहे तर ती समवर्ती सूची. या तीन सूच्यांमध्ये कुठल्या विषयांबाबत कुठलं सरकार कायदा करू शकतं याची माहिती दिली आहे. जर का आपण केंद्र सूचीचा विचार केला तर मूळ संविधानात केंद्र सूचीमध्ये एकूण 97 विषय होते. त्यानंतर 2A, 92A, 92B, 92C या 4 नव्या विषयांचा समावेश केल्यानं विषयांची एकूण संख्या जी आहे तर ती 101 झाली होती. पुढे मग 93, 92, 92C हे विषय वगळल्यामुळे आत्ता केंद्र सूचीत 98 विषय आहेत, तथापि या विषयाच्या गणनेचे एकूण क्रमांक मात्र 97च राहिलेले आहेत. म्हणजे सध्या केंद्र सूचीमध्ये एकूण 97 विषय जे आहेत तर ते सध्या राहिलेले आहेत. ज्यावेळेस आपण राज्यसूचीचा विचार करतो तर मूळ संविधानात एकूण 66 विषय होते, मात्र यातील 7 विषय वगळण्यात आल्यामुळे सद्यस्थितीत राज्यसूचीमध्ये 59 विषय आहेत, परंतु त्या विषयांची गणना करताना मात्र 66 क्रमांक लिहिले जातात. म्हणजे सध्या 59 विषय असले तरीसुद्धा राज्यसूचीत 66 एवढी संख्या लिहिली जाते. त्याच्यानंतर शेवटची सूची येते ते आहे समवर्ती सूची. मूळ संविधानात या समवर्ती सूचीमध्ये एकूण 47 विषय होते. त्याच्यानंतर 11A, 17A, 17B, 20A, 33A या नव्या 5 विषयांचा समावेश केल्यानं एकूण सद्यस्थितीत समवर्ती सूचीमध्ये 52 विषय आहेत, परंतु जी गणनेचा क्रमांक आहे तर तो मात्र 47 असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ही झाली केंद्र राज्य या दोन संविधानिक शासन अंगामध्ये अधिकारांची झालेली विभागणी. आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही अधिकारांची विभागणी का केली गेली? जर का तुम्ही याचा विचार केलेला असेल तर भारतीय संविधानामध्ये संघराज्य पद्धत स्वीकारण्यात आलेली आहे. म्हणजे काही अधिकार केंद्राकडे आहेत, काही अधिकार राज्यांकडे आहेत. ही अधिकारांची क्लिअर कट विभागणी झाल्याचं आपल्याला दिसतं. राज्यांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या विषयावरती राज्यांनी कायदे करावेत आणि जे विषय केंद्राच्या दृष्टीनं आणि पूर्ण देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत अशा विषयावरती केंद्राने कायदे करावेत आणि त्याची अंमलबजावणी केंद्राबरोबरच राज्याने करावी. याच्यासाठी अधिकारांची विभागणी होणं गरजेचं होतं. त्या अनुषंगानं घटना निर्मात्यांनी ही जी विषयांची किंवा विभागांची किंवा अधिकारांची विभागणी आहे तर ते केल्याचं आपल्याला दिसतं. केंद्र आणि राज्य अशी अधिकारांची विभागणी होत असताना एक तिसरी सूची जी आहे तर ती समवर्ती सूची तयार करण्यात आलेली आहे. या सूचीतल्या विषयांबाबत केंद्र आणि राज्य दोन्हीही अंग शासनांग जे आहेत तर ती कायदा करू शकतात, परंतु जर का तिथं पहिल्यांदा केंद्रानं कायदा केलेला असेल तर राज्याचा कायदा तिथं चालत नाही, किंवा राज्यानं समवर्ती सूचीतल्या एखाद्या विषयाबद्दल कायदा केला असेल आणि त्याच विषयावरती जर का केंद्रानं कायदा केला असेल तर राज्यानं केलेला कायदा जो आहे तर तो निरस्त होतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे समवर्ती सूचीबद्दलचा जास्तीचा अधिकार जो आहे तर तो तुम्हाला केंद्र सरकारकडे असल्याचं आपल्याला दिसून येतंय. ज्यावेळेस या सूच्यांचा अभ्यास करतो त्यावेळेस तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात. पहिलं, राज्यघटनेच्या परिशिष्ट 7 मध्ये केंद्र आणि राज्यातल्या अधिकारांची विभागणीबद्दल माहिती दिली आणि राज्यघटनेतल्या भाग 11मध्ये कलम 246मध्ये की ज्याच्यामध्ये केंद्र आणि राज्य कायदेशीर संबंध आहेत तर ते केंद्र आणि राज्यातल्या अधिकार विभागणीची माहिती देतं. ते कलम म्हणजे कलम 246, हे लक्षात ठेवा. तर प्रश्न येण्याची शक्यता सगळी अशी आहे. आणि आत्ता जे प्रश्न आलेले आहेत त्याच्यातले पूर्वपरीक्षेत प्रश्न खूप कमी आलेले आहेत, मुख्य परीक्षेला जास्त प्रश्न आलेले आहेत.
आणि ते कुठल्या सूचीतला कुठला विषय आहे असं त्यांनी सरळ सरळ प्रश्न विचारला. याच्याबद्दल जास्त काय डोकं लावायची गरज नाही, जसे प्रश्न येतील तसे प्रश्न आपण क्रॅक करू शकतो किंवा सोडवू शकतो. याच्याबद्दल एक भारतीय संविधान आपली एक लेक्चर सिरीज चालू आहे, तर त्याच्यामध्ये आपण ह्या अनुसूच्यांबद्दल बोललो आहे. जर का तुम्ही ते लेक्चर पाहिले नसेल, लेक्चर सिरीज पाहिले नसेल तर ते न विसरता पहा. आपल्याच VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल तर त्यावेळेस तिथं भारतीय संविधान नावाची एक लेक्चर सिरीज सुरू आहे. ती ऑनगोईंग लेक्चर सिरीज आहे, त्याच्यामध्ये आपण लेक्चर ॲड करत असतो, तर ती लेक्चर सिरीज न विसरता पहा. ओके, चला प्रश्नांना सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तरासह असणारी ही व्हिडिओ लेक्चर सिरीज VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये MPSC polity PYQ analysis series अंतर्गत उपलब्ध आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हीही पहा, तुमच्या मित्रमैत्रीण भाऊ-बहिणीपर्यंत जे कोणी MPSC UPSCचा अभ्यास करत आहे आणि पॉलिटीचे PYQ analysis करायचं आहे तर त्यांच्यासाठी ही लेक्चर सिरीज एक ब्रह्मास्त्र ठरते, हे लक्षात ठेवा. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती बघा काय म्हणतोय. आता जास्तच एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही आहे, कारण हे विषय सगळे तुम्हाला एकदा या तिन्ही सूच्या वाचाव्या लागणार आहेत, त्याच्याशिवाय तुम्हाला हे प्रश्न समजणार नाहीत, हे लक्षात ठेवा. म्हणजे कुठला विषय कोणत्या सूचीमध्ये आहे हे तुम्हाला माहीत असेल तर हे प्रश्न तुमच्यासाठी सोपे आहेत. एकदा तुम्ही ते पाहून घ्या. ह्या सगळ्या सूच्यातले विषय आणि ह्या तीन सूच्या आपल्या VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरच्या एका PDF फाईलमध्ये कन्वर्ट करून ठेवलेल्या आहेत. जर का तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती गेला आणि तिथं अधिकार विभागणी सूची असं जर का सर्च केलं तर तुम्हाला ते तिन्हीच्या तिन्ही गोष्टी तिथं सापडतील, हे लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टींची तरतूद आपण केलेली आहे, फक्त ते तुम्ही वाचणं आणि अभ्यास करणं गरजेचं आहे. याशिवाय काय आपल्या पर्सनल मेंटरशिप बॅचेससुद्धा उपलब्ध आहेत MPSC आणि UPSC pre कम मेन्ससाठी. ओके, जर का कोणाला त्या बॅचेस घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे 9665274459, याच्यावरती तुम्हाला कॉल मेसेज करू शकता. आपण नंतर बोलूयाच बॅचेसशी संबंध. आणि त्या पेड बॅचेस आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला थोडेसे पैसे मोजावे लागतील. सगळ्याच गोष्टी जर का फ्री दिल्या तर त्याचं महत्त्व राहत नाही आहे आणि महत्त्व नाही राहिलं तर मग उपयोग नाही आहे. ओके, त्याच्यामुळे थोडेसे पैसे तुम्हाला तिथं मोजावे लागतील. बाकीच्या गोष्टी फ्री आहेत. बरेचसे लेक्चर सिरीजसुद्धा आपले तुमच्यासाठी आपण फ्री केलेले आहेत. बघा पहिला प्रश्न, समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश नाही. आता तुम्हाला सगळ्यात गोष्ट महत्त्वाची माहीत असली पाहिजे, सध्या समवर्ती सूचीमध्ये किती विषय आहेत? 47 विषय आहेत, परंतु म्हणजे 52 विषय आहेत, परंतु ती गणना जी आहे तर ती 47 अशी केली जाते. कुठल्या घटकाचा समावेश समवर्ती सूचीमध्ये नाही असं त्यांनी विचारलंय. तर बघा करारनामे आहेत, दिवाळखोर आणि नादारी आहे, जंगलं आहेत. तर त्यांनी काय नाही असं विचारले तर जकात नाही आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 जे आहे, 3 जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे जकात. आता तुम्ही काय करायचं आहे, म्हणजे अभ्यास कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. लगेच तुम्ही पाहायचं की जकात हा विषय आहे तर तो म्हणजे कुठल्या सूचीत येतोय असं तुम्ही पाहायचं. म्हणजे लक्षात ठेवा, जकात हा विषय कुठल्या सूचीत म्हणजे कुठल्या सूचीमध्ये येऊ शकतो, तर जकात हा विषय जो आहे तर तो राज्य सूचीमधला विषय आहे. बरोबर, येते लक्षात. चला पुढचा प्रश्न, संघसूचीमध्ये म्हणजेच केंद्रसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या विषयांचा समावेश आहे? बघा आता संघसूचीमध्ये येणारे विषय तुम्हाला माहीत असले पाहिजेत. एक, प्रदर्शनासाठी चित्रपटाला परवानगी देणं, राज्य देतं का? नाही देत, केंद्र देतं, सेन्सॉर बोर्ड. आंतरराज्य नदी आणि नदीखोऱ्यांचा विकास, इंटरस्टेट वॉटर डिस्प्यूट, कलम 262 तुमच्या लक्षात आलं पाहिजे. याच्याविषयी सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा अधिकार नाही आहेत, फक्त संसदेला अधिकार आहेत. म्हणजे अ आणि ब हे दोन्ही विषय पाहिजेत. अ ब कुठं आहे? एक तर 1मध्ये आहे किंवा 4मध्ये आहे. 2 म्हणजे ब 2 आणि 3 कटला इथंच. वन्य प्राणी आणि पक्षाचं संरक्षण, बघा राज्यसुद्धा करू शकतात आणि केंद्रसुद्धा करू शकतात. केंद्राचे वन्यजीव कायदा आहे 1972चा, त्याच्यामुळं क यायला नको आहे, त्याच्यामुळे 4 गेला, पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. एलिमिनेशन मेथड, ओके, याच्यासाठीच आपण एक वेगळी बॅच लॉन्च केली आहे, MPSC PYQ analysis approach building batch, फक्त 99 रुपयेत. आपण सांगणार आहे की हे कसं करायचं, बरोबर. आणि ड हे खनिज नियंत्रित करणं हे सुद्धा केंद्रसूचीचा विषय आहे. तर अ ब आणि ड, म्हणजे हे तुम्हाला ड माहीत नसलं तरी चालतंय, फक्त क माहीत असलं ना की तो केंद्रसूचीचा भाग नाही आहे, संपला विषय. कारण 2 तर अगोदरच कट झाले ते ऑप्शन, राहिला एक, पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, सामाजिक सुरक्षा आणि सामाजिक विमा हा विषय डॅश डॅश सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. बघा सामाजिक सुरक्षा आणि सामाजिक विमा हे असं वाटतंय की इथं दोन्ही प्रकारचे सरकार कायदा करू शकतात, त्याच्यामुळे हा विषय जाईल समवर्ती सूचीत, पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, 6व्या अनुसूची संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान सत्य आहे? बघा 6वी अनुसूची विचारले त्यांनी, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हा परिशिष्टाचा भाग आहे. या क्षेत्रातील जिल्हा आणि प्रादेशिक परिषदा यांना जमीन महसुलाचं मूल्यांकन आणि संकलन करण्याचा अधिकार आहे. आता हा जमीन महसुलाचं मूल्यांकन हा कुठल्या सूचीतला विषय आहे? तर हा राज्य सूचीतला विषय आहे. ही एक्स्ट्राची माहिती तुम्ही थोडीशी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, शपथा किंवा प्रतिज्ञांचे नमुने भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या अनुसूचीमध्ये येतात? ह्या थोडासा चुकून हे काही प्रश्न इकडे आले आहेत, हे तिसऱ्या अनुसूचीत येतात, लक्षात ठेवा. हे आपण तिकडे पाहूयात. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या 11व्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या विषयांचा समावेश होतो? 11व्या अनुसूचीमध्ये त्यांनी विचारले, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अ ब क ड ई. अ ब क ड आणि ई सर्वच्या सर्व विषय जे आहेत तर ते 11व्या अनुसूचीमध्ये येतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या विषयांचा समावेश केंद्र सूचीत आहे? केंद्र सूचीतले विषय तुम्हाला इथं सांगायचे आहेत, कुठले कुठले आहेत? रेल्वे सगळ्यात महत्त्वाचा विषय, युद्ध व शांतता हा काय राज्यसूचीत विषय असणार नाही किंवा समवर्ती सूचीत असणार नाही. अ आणि ब, सॉरी हां अ आणि ब पर्याय क्रमांक 3. शेती राज्यसूचीतला विषय, पोलीस राज्यसूचीतला विषय, अ आणि ब पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी हे दोन ऑप्शन बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, योग्य जोडीचा पर्याय निवडायचा आहे, संविधानातील सूची आणि विषय. बघा कुठलं कुठलं एक वाटतंय. बँकिंग तर ऑब्व्हियसली संघसूचीचा विषय आहे, त्याच्यामुळं क बरोबर आहे. टपाल खाते, बचत खाते हा सुद्धा केंद्र सूचीचा म्हणजे संघसूचीचा विषय आहे. दिव्यांग आणि बेरोजगार हा राज्यसूचीचा विषय आहे. तीर्थयात्रा जो आहे तर काही तीर्थयात्रा म्हणजे भारताबाहेरच्या तीर्थयात्रा वगळून हा विषय राज्यसूचीचा विषय आहे आणि भारताबाहेरच्या तीर्थयात्रा ज्या आहेत तर तो मात्र संघसूचीचा विषय आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं अ, ब आणि क ह्या ज्या तीन ऑप्शन आहेत तर ते बरोबर जुळलेले आहेत. पर्याय क्रमांक अ, ब, क 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, कोणता विषय राज्यसूचीमध्ये समाविष्ट नाही म्हटले? नाही नसणारा विषय शोधायचा तुम्हाला. पांतगृह आणि पांतगृहपाल राज्यसूची. औषध आणि विष हा कुठल्या विषयातला वाटतो तुम्हाला? नाही, औषध आणि विष हा राज्यसूचीतला विषय नाही आहे. याच्यानंतर पथकर राज्यसूची आहे, पैजा आणि जुगार राज्यसूची आहे. बघा नॉर्थ ईस्टमधल्या काही राज्यामध्ये बेटिंग हे आपण ड्रीम 11 वगैरे आहे ना, तर तो जुगार समजून त्याच्यावरती बॅन आहे आणि महाराष्ट्रात तो बॅन नाही आहे. येते का लक्षात? त्याच्यामुळं जुगार आणि पैजा हा राज्यसूचीमध्ये समाविष्ट असणारा विषय आहे. तर औषधे आणि विष हा जो विषय आहे तर तो केंद्रसूचीमधला विषय आहे. That's it. पुढचा प्रश्न, भारताच्या संविधानाच्या अंतर्गत विषय आणि सूची यांच्या जोड्यापैकी कोणची जोडी अयोग्य आहे? अयोग्य असणारी जोडी तुम्हाला ओळखायची आहे. जंगल समोरची सूची बरोबर आहे, 17A मध्ये आहे. त्याच्यानंतर पोस्ट ऑफिस, बचत बँक केंद्रसूची मागाशी मी तुम्हाला वरती सांगितले, सार्वजनिक आरोग्य राज्यसूची. तर स्टॉक एक्सचेंज हा समवर्ती सूचीतला विषय नाही आणि तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यांनी आपल्याला विचारलं होतं, काय विचारलं होतं? कुठली जोडी बरोबर जुळलेली आहे, ओके, अयोग्य जुळलेली आहे असं त्यांनी विचारलं होतं. तर 1, 3 आणि 4 या जोड्या बरोबर जुळलेल्या आहेत. दुसरी जोडी जी आहे तर ती या ठिकाणी चुकीची आहे. That's it. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विषय समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट केलेले आहेत? समवर्ती सूचीतले विषय सांगायचे आहेत तुम्हाला, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अ ब ड, अ ब आणि ड. वीज, विवाह, घटस्फोट, दत्तक आणि कामगार संघटना हे जे 3 विषय आहेत तर ते समवर्ती सूचीतले आहेत. हे वजन मापे आणि त्यांच्या मानांकन जे आहेत तर हा राज्यसूचीतला विषय आहे आणि हा एका घटना दुरुस्तीनं कन्वर्ट करण्यात आला होता. ती घटना दुरुस्ती कुठली एकदा मला जरा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून न विसरता सांगा. ओके, येते का लक्षात? काय विचारलं तुम्हाला? हे वजन मापे आणि मानकांची स्थापना हे विषय म्हणजे केंद्र सूचीतनं काढून राज्यसूचीत टाकण्यात आलेले होते, तर ती घटना दुरुस्ती कोणती? न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील 7व्या परिशिष्टातील राज्यसूचीमध्ये नमूद केलेल्या कोणते विषय राष्ट्रीय राजधानी दिल्ली शासनाच्या कार्यक्षेत्रातून विशेषत्वाने वगळण्यात आलेले आहेत? म्हणजे दिल्लीसाठी ते लागू नाही आहेत असे विषय आपल्याला ओळखायचे आहेत. तर बघा, सार्वजनिक सुरक्षा, त्याच्यानंतर पोलीस आणि त्याच्यानंतर जमीन, कर काय हा राज्यसूचीतला विषय आहे. तर अ, ब आणि क पर्याय क्रमांक 3, that's it. हे विषय जे आहेत तर ते राज्यसूचीमध्ये नमूद केलेले विषय वगळण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, राज्यसूचीमध्ये कोणत्या विषयांचा समावेश होतो? राज्यसूचीमध्ये समाविष्ट असणारे विषय कुठले कुठले आहेत? तर भूमी, जमीन, त्याच्यानंतर पोलीस आणि वन केंद्र आणि राज्यसूची समोर सूचीतला विषय आहे. सायबर लॉ समोर सूचीतला विषय आहे. ब आणि क हे दोन विषय जे आहेत तर ते राज्यसूचीतले विषय आहेत. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. समजलं? That's it. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या 7व्या परिशिष्टामधील केंद्र सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश केलेला आहे? केंद्र सूचीमध्ये त्यांनी विचारलं आहे. ओके, प्रत्यार्पण केंद्र सूचीतला आहे का? आहे. दीपगृहे केंद्र सूचीतला आहे का? तर आहे. बँकिंग आहे. वजन आणि मापे, ओके, तर हा कशातला, सॉरी वरती मी तुम्हाला काय म्हटलो, हा वजन मापे हा केंद्र सूचीतला नाही आहे, हा सॉरी राज्यसूचीतला नाही आहे, हा केंद्र सूचीतला विषय आहे. त्याच्यामुळं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वरीलपैकी सर्व केंद्र सूचीमध्ये समाविष्ट असणारे विषय आहेत. That's it. पुढचा प्रश्न, राज्यसूचीतील विषय डॅश डॅश व डॅश डॅश आहेत. राज्यसूचीतले विषय तुम्हाला सांगायचे आहेत. बघा, कृषी तुम्हाला काय वाटतंय? कृषी काय वाटतंय तुम्हाला? तर राज्यसूचीतला विषय आहे ना कृषी, ऑब्व्हियसली. त्याच्यानंतर भूमी आणि जमीन हा सुद्धा राज्यसूचीतला विषय आहे. आणि अ ब क ड इथं कुठला तरी एक विषय आपल्याकडून राहिलेला आहे. तर अ ब ड, सॉरी इथं ई झाले तर ड पाहिजे, अ ब ड पर्याय क्रमांक 3, that's it. राज्यसूचीत काय काय येते? कृषी, भूमी आणि जमीन आणि सार्वजनिक आरोग्य हे राज्यसूचीतले विषय आहेत. बरोबर. पुढचा पर्याय, पुढचा प्रश्न, पुढीलपैकी चुकीचं विधान कोणतं ते ओळखायचं आहे. तुम्हाला 4 विधानं दिलेत, त्याच्यातलं चुकीचं विधान ओळखायचं आहे. सेवाकर हा केंद्र शासनाद्वारे लादला जातो, बरोबर आहे. सेवाकर केंद्र शासन आणि राज्य शासनाद्वारे गोळा केला जातो, हे सुद्धा बरोबर आहे. सेवाकराचा विनियोग केंद्र शासन आणि राज्य शासनाद्वारे केला जातो, हे सुद्धा बरोबर आहे. आणि आत्ता समवर्ती सूचीमध्ये 92 क सेवावरील कर ही नवी नोंद करण्यात आलेली आहे. चुकीचं विधान आहे, ही नवी नोंद करण्यात आलेली नाही, हे लक्षात ठेवा. आणि आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं होतं, पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मी अजून एकदा सांगतोय तुम्हाला, ह्या सूच्या सगळ्या वाचा, याची एक PDF आपल्याच VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. डाउनलोड करा, त्याची प्रिंट मारा आणि वाचा. हे वाचल्याशिवाय हे जे मी प्रश्नाचं एक्सप्लेनेशन करतोय आणि जे एक्स्ट्राची माहिती देतोय तिथं तुम्ही लिहा. हे ज्यावेळेस या प्रश्नांची PDF काढाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की कोणत्या गोष्टी समवर्ती सूचित आहेत, कुठल्या गोष्टी राज्य सूचित आहेत आणि कुठले विषय केंद्र सूचित आहेत, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या सत्ता विभाजनाच्या संबंधी केंद्र सूचीचा भाग नाहीत? म्हणजे केंद्र सूचीचा भाग नसलेल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. अजून एकदा सांगतो, हे वजन आणि मापे मानके हा जो विषय आहे तर हा विषय राज्यसूचीचा भाग आहे, नॉट केंद्रसूची. ओके, त्याच्यामुळं राज्य शासनाने चालवलेली लॉटरी, बँक व्यवसाय, उच्च न्यायालयाचे अधिकार आणि वजन आणि माप यांची मानके प्रस्थापित करणं. तर उच्च न्यायालयाचा अधिकार जो आहे हा फक्त केंद्रसूचीचा भाग आहे, बाकीचे अ, ब, क हे राज्यसूचीचे भाग आहेत, बँक व्यवसाय आणि बँकिंग मात्र केंद्रसूचीचा विषय आहे. पर्याय क्रमांक 3 जे आहे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालील तरतुदीपैकी कोणती तरतूद संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे? कुठली तरतूद आहे? तर केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची, केंद्र आणि राज्यातली अधिकार विभागणी, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, जोड्या लावायच्या तुम्हाला, म्हणजे आपणच लावू. केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची. बघा, संघसूचीत काय येईल? द्वीपगृहे. राज्यसूचीत येईल शिक्षण, समवर्ती सूचीत येतील कारागृह. समोरासमोर जोड्या लागतात. पर्याय क्रमांक 4, 1 सॉरी एक मिनिट, पर्याय क्रमांक 4 नाही आहे त्याचं उत्तर. बघा, संघसूचीला काय येईल? द्वीपगृहे. राज्यसूचीला काय येईल? कारागृहे. समवर्ती सूचीत काय येईल? शिक्षण. त्याच्यामुळं अ ला 1, ब ला 3 आणि क ला 2. मगाशी समोरासमोर जोड्या लागल्या त्या, त्या समोरासमोर जोड्या लागत नाहीत, खालीवर होत आहेत, बरोबर. पुढचा प्रश्न, समवर्ती सूचीत खालीलपैकी कोणता विषय नाही त्यांनी विचारले. समवर्ती सूचीमध्ये नसणारा विषय. बघा, फौजदारी कायदे आहे, सार्वजनिक आरोग्य हा समवर्ती सूचीत नाही आहे, हा राज्य सूचीतला विषय आहे, तो कटला. त्याच्यामुळं अ, ब आणि ड हे समवर्ती सूचीतले विषय आहेत. फक्त क जो आहे तर तो समवर्ती सूचीतला विषय नाही आहे, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 4 जो आहे तर ते आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाचं 6वं परिशिष्ट, चुकून हा प्रश्न इथं आलेला आहे. 6व्या परिशिष्टात कोणते राज्य येतात? तर 6व्या परिशिष्टात <clears throat> 4 राज्य येतात. कुठली कुठली? एक येतं आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम आणि मणिपूर. ही जी 5 राज्य आहेत तर ती 6व्या परिशिष्टात येणारी राज्य आहेत, हे लक्षात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता ही तुम्हाला सॉरी मी तुम्हाला 6 राज्य म्हटलो तर आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम, 4 राज्य, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम ही 6व्या परिशिष्टात येणारी राज्य आहेत. ओके, या राज्यामधील आदिवासी क्षेत्रांचं प्रशासन याच्या संबंधी जी माहिती आहे तर राज्यघटनेतल्या 12 परिशिष्टापैकी 6व्या परिशिष्टात देण्यात आलेली आहे. आणि 5वं परिशिष्ट काय सांगते? अनुसूचित क्षेत्र आणि अनुसूचित जमातीचं प्रशासन आणि नियंत्रण हे 5वं परिशिष्ट आहे. That's it. थोडीशी मिस्टेक, टंग ऑफ स्लिप, हे चुकून ते मणिपूर आलं, कारण मणिपूरमधले सध्या जे विषय आहेत तर ते थोडेसे हार्ड होत चाललेत, कारण हे भारतातलंच एक राज्य आहे आणि तिथं काय चाललंय हे जर का एक लेक्चर आपण घेतलं होतं ते जर का तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की तिथली परिस्थिती किती बिकट आहे ते. आपल्याच यूट्यूब चॅनलच्या एका सिरीजमध्ये मी मणिपूरबद्दल बोललो आहे आणि त्या लेक्चरचं नाव आहे धगधगतं मणिपूर. जर का तुम्ही ते लेक्चर पाहिलं नसेल तर न विसरता पहा, म्हणजे कळेल की परिस्थिती तिथली किती वाईट होती. पुढचा प्रश्न, भाव नियंत्रण, वृत्तपत्रे, कारखाने, वीज हे विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत? तर हे जे विषय आहेत तर ते समवर्ती सूचीतले विषय आहेत, लक्षात ठेवा. याच्यावरती केंद्र सरकारही कायदा करू शकतं आणि राज्य सरकारही कायदा करू शकतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विषय घटनेच्या समवर्ती सूचीमध्ये अंतर्भूत करण्यात आलेले आहेत? समवर्ती सूचीतले विषय तुम्हाला सांगायचे आहेत, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ ड ई, शिक्षण, वीज आणि वने हे जे विषय आहेत तर ते समवर्ती सूचीतले विषय आहेत. व्यवसाय कर, वजन मापे हे केंद्र सूचीतले विषय आहेत. That's it. Sorry, हे राज्य सूचीतले विषय आहेत, नॉट केंद्र सूची. पुढचा प्रश्न, परराष्ट्र धोरण हा विषय कुठल्या सूचीत समाविष्ट आहे? परराष्ट्र धोरण हा केंद्र सूचीतला विषय आहे, काय वेगळं सांगायची गरज नाही आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या संदर्भानुसार कोणती जोडी योग्य नाही आहे? अयोग्य असणारी जोडी आपल्याला ओळखायची आहे. पोलीस राज्यसूची, जंगल समवर्ती सूची, रेल्वे केंद्र सूची, विवाह आणि घटस्फोट हे राज्यसूचीतला विषय नाही आहे, तर हा समवर्ती सूचीतला विषय आहे. That's it. आणि हेच आपलं प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आणि हा शेवटचा प्रश्न, भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? तर ती 22 भाषांना मान्यता देण्यात आलेली आहे. भारताच्या राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये घटनेद्वारा मान्यता दिलेल्या भाषा आहेत. सुरुवातीला त्याच्यामध्ये 14 भाषा होत्या आणि सद्यस्थितीत ही संख्या 22 एवढी झालेली आहे. याच्यावरती आधारित आपण प्रश्न ऑलरेडी पाहिलेले आहेत. तर अशा तऱ्हेनं समवर्ती सूची, केंद्र सूची आणि राज्यसूची या तीन सूच्या की ज्या राज्यघटनेच्या 7व्या परिशिष्टात उद्देश त्याचा उल्लेख करण्यात आला आहे, तर त्याच्यावरती आधारित जे प्रश्न होते तर त्या प्रश्नाचं आपण विश्लेषण पाहिलेलं आहे. याशिवाय MPSC आणि UPSC personal mentorship batches available आहेत. PSIR optional, GS polity, Indian constitution, essay writing आणि ॲन्सर रायटिंग. जर का तुम्हाला या बॅच हव्या असतील, या थोड्याशा पेड बॅचेस आहेत, कमीत कमी फी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, 9665274459. आलं लक्षात? लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर त्याही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. याशिवाय जर का चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.